नमस्कार, माझं नाव विजय मोटे. आपण रियांश अमृत ज्यूस कसं घ्यायचं हे बघणार आहे. सुरुवातीला आपण हे जे बाटली आहे, ह्या बाटलीतून आपण हे बाट हे ह्या बाटली ह्या बॉक्समध्ये अशी बाटली असते. ही बाटली पहिले आपण घ्यायची, बाटली पहिले हलवून घ्यायची, अशी पूर्ण हलवून घ्यायची. पूर्ण हलवून घेतल्यानंतर आपण हे जर्मलच्या पातेल्यामध्ये कोमट पाणी करायचं आहे. जास्त गरम पण नाही आणि जास्त गार पण नाही, कोमट पाणी करायचं आहे. आणि ते सुरुवातीला आपण यामध्ये काचेचे ग्लास हे सगळं धुवून घेतलेलं आहे. आता हे काचेचे ग्लास धुवून घ्यायचा आहे, टोपण धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला तीस मिली पाणी पहिले घ्यायचं आहे. हे तीस मिली पाणी घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दहा ते पंधरा मिली औषध घ्यायचं असतं. ज्यांना ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने, काय दहा सांगितलं असेल दहा घ्यायचं, पंधरा सांगितलं तर पंधरा घ्यायचं. तर आपण इथं पंधरा मिली घेतोय. इथं मोजायला आपल्याला इथं दिलेलं आहे पंधरा मिली. ही तीस मिलीचं टोपण आहे, इथं पंधरा मिली इथं दिसतंय दिसतंय दाखवलं तिथे. हे पहिलं ओतायचं यामध्ये. पहिलं आपण तीस मिली पाणी ओतलेलं आहे फुल टोपण भरून. नंतर परत तीस मिली पाणी पूर्ण टोपण भरून घेतो आपण. हे पण यात ओततोय. साठ मिली सांगितलं तर दोन टोपणं घ्यायची, आणि जर नव्वद मिली सांगितली तर तीन टोपणं घ्यायची. तीन टोपणं पूर्ण भरून घ्यायची आणि हे ओतायचं. ह्याच्यामुळे काय होतं, हे वतल्या वरून काय ओतायचं तर मिक्स होतं आहे. ह्याला परत आपण कुठलाही चमचा, स्टीलचं कुठलंही काय वापरायचं नाही. फक्त हे काचेचा ग्लास आणि हे जर्मलचं पातेलं, त्याच्यामध्ये आपण हे गरम करायचं. आणि घेताना आपण फक्त घोटघोट करून घ्यायचं. आपण जसं चहा पितो घोटघोट, त्या पद्धतीने घोटघोट घ्यायचा. म्हणजे आपली जी लाळ असते सकाळी उठल्या उठल्या अनुशापोटी जी आपली लाळ तयार होत असते झोपेमध्ये, ते लाळ आणि औषध आपल्या आतमध्ये गेलं पाहिजे. घोटघोट एकदम शांत प्यायचं, घोटघोट. आता ही व्हिडिओ बनवतो त्यामुळे थोडंसं जरा फास्ट होईल माझं, पण ह्याच्यापेक्षा आपण शांत घ्यायचं आहे. घेत असताना पूर्ण मिश्रण करत जायचं, हलवून घ्यायचं सगळं.
खूप छान वाटतं घेतल्यानंतर, आपल्याला पूर्ण फ्रेश वाटतं. आपलं शरीर एक दोन दिवसामध्येच डिटॉक्स व्हायला चालू होतं, पूर्ण शरीर शुद्धीकरण होतं आहे. ह्याच्यातून आपलं सगळं पंचकर्म तयार होत असतं, शरीराचं सगळं पंचकर्म होत असतं. आपल्याला झालेल्या सगळ्या गोष्टी जाणवतात, आपल्या शरीरामध्ये काय बदल होतात, हे घेतल्यापासून काय फरक पडतो. आणि प्रत्येकासाठी आहे, सर्वांसाठी आहे, कुणीही घेऊ शकतं हे. आणि आपलं जरी औषध चालू असेल दवाखान्याचं तरी पण आपल्याला घेता येतं. औषध आपलं जरी कसलंही असेल तर काय त्याचा साईड इफेक्ट आपल्या ह्याचा होत नाही. हे पूर्ण नॅचरल फक्त फळापासून बनवलेलं आहे. हे सगळं फळांचा अर्क आहे, त्या फळांच्या अर्कापासून हे सगळं तयार केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला शरीरासाठी जे पोषक आहे तेच ह्यामध्ये आहे. जे आपल्या शरीरामध्ये एक्स्ट्रा काय झालेलं आहे ते बाहेर काढतं डिटॉक्स करून, आणि जे आपल्या शरीराला आवश्यक आहे ते सर्व ह्याच्यातून आपल्याला मिळतात. ह्यामध्ये सर्व प्रकारचे आपल्याला जे हे सत्व पाहिजेत, जीवनसत्व जे पाहिजेत ते सर्व ह्यामध्ये मिळतात. ह्या फळांच्या ज्यूसमधून आपल्याला प्रत्येक जीवनसत्व मिळतं. आपल्या शरीराला जे आवश्यक आहे ते सर्व, जे एक्स्ट्रा झाले ते बाहेर काढतं आणि जे कमी पडले ते भरून काढतं. आणि कसलीही व्याधी असेल तरी बरी करते. सहाशे पन्नास प्लस आजार याच्यावरती हे काम करते. हे पूर्णपणे संपवलेलं मी. अशा पद्धतीने सर्वांनी प्यायचं, गोट गोट करून प्यायचं, सगळ्यासाठी चांगलं आहे. आता हे जे दुसरं ग्लास आहे हे मा आमच्या मॅडम, माझ्या मिसेस आहेत, त्यांच्यासाठी केलेलं आहे. त्यांना त्यांनी पण हे घेतात. आम्ही दोघंही मिळून हे औषध तयार करतोय. आता ते सध्या व्हिडिओ तयार करतात, त्यामुळे त्यांना व्हिडिओ धरायला लावलेला आहे. अजून काय शंका वाटत असेल तर आपले जे रियांशमध्ये काम करणारे जे आयुर् आरोग्य सल्लागार आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचा, त्यांना माहिती सर्व विचारायची, कसं घ्यायचं काय घ्यायचं, त्या पद्धतीनं पण घ्यायचं. धन्यवाद.